महायुती सरकारने महिलांवर लक्ष केंद्रित करत त्यांच्यासाठी योजना आणल्या आहेत. या योजनेचा लाभ सध्या थेट लाभार्थींच्या खात्यात सुरू असून लाडकी बहीण योजनेला यंदाच्या निवडणुकीत काउंटर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. राज्यातील काही महिलांना या योजनेचा पहिला हप्ता नुकताच खात्यात जमा करण्यात आलाय. आज या योजनेच्या वितरणाचा कार्यक्रम पुण्यात आयोजित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत आज शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेचा बोलबाला सुरू आहे. राज्यातील आपल्या बहिणींना या योजनेच्या माध्यमातून मदत होईल असं सत्ताधाऱ्यांनी म्हटलं आहे. तर आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने महिला मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी फक्त काही महिन्यांसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे असं म्हणत विरोधकांनी टीका केली आहे. सध्या लाडकी बहीण योजनेचा गवगवा जसं सत्ताधारी करत आहे तशीच या योजनेवर विरोधकांकडून सडकून टीका होताना दिसत आहे. आज पुण्यात होणाऱ्या या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार, devendrafadnavis उपस्थित असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुण्यातील बालेवाडीत शुभारंभ करण्यात येणार आहे. यासाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह अन्य नेतेही उपस्थित असणार आहे. राज्यातील पंधरा हजारहून अधिक लाभार्थी महिला कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. या कार्यक्रमामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थींना रक्कम जमा केल्याचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या कार्यक्रमावेळी लाभार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. महिलांसाठी बैठक व्यवस्था, पार्किंग, महिलांना कार्यक्रमस्थळी आणण्याची व्यवस्था, आरोग्य तपासणी, भोजन, पिण्याचं पाणी, स्वच्छतागृहे अशा सर्व गोष्टींची व्यवस्था करण्यात आली आहे. राज्यातील अनेक महिलांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात आली आहे. आजपर्यंत पुणे जिल्ह्यातील पाच लाखाहून अधिक लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर या योजनेची रक्कम जमा झाली आहे. महाराष्ट्र लाभार्थ्यांचा हा आकडा शुक्रवारपर्यंत शहाण्णव लाखांपर्यंत होता. उर्वरित पात्र महिलांच्या खात्यात ही रक्कम रक्षाबंधनाच्या दिवशी जमा करण्यात येणार असल्याची माहिती आहे. प्रत्येक पात्र महिलेचा अर्ज तपासून तिला लाभ देण्याची प्रक्रिया लाभ मिळेपर्यंत सुरू राहणार आहे.